लोकसभा निवडणुकीची घोषणा झाल्यानंतर राजकीय वातावरण तापायला सुरुवात झाली आहे. मागील काही दिवसांपासून अमरावतीमध्ये बच्चू कडू आणि navneet rana यांच्यात वाद सुरू आहेत. हा वाद अधूनमधून कोणत्या ना कोणत्या कारणाने सातत्याने समोर येतो. या मतदारसंघात navneet rana यांच्या विरोधात प्रहार जनशक्ती पक्षाचे उमेदवार Dinesh Bub उभे आहेत. त्यांच्या सभेसाठी बच्चू कडू यांना तेवीस आणि चोवीस एप्रिलसाठी निवडणूक आयोगाने अमरावतीच्या सायन्स कवर मैदानाची परवानगी दिली होती. यासाठी त्यांनी संबंधित शुल्कही भरलं होतं. पण आता याच मैदानावर आमदार बच्चू कडू आणि पोलिसांमध्ये शाब्दिक बाचाबाची झाल्याची माहिती समोर आली आहे. सभा घेण्यासाठी ज्या मैदानाची परवानगी त्यांना देण्यात आली होती त्यांची ती परवानगी आता सुरक्षेचं कारण देऊन रद्द करण्यात आली आहे. आणि आता त्याच मैदानावर केंद्रीय गृहमंत्री Amit Shah हे navneet rana यांच्यासाठी सभा घेणार असल्यामुळं बच्चू कडू आक्रमक झालेले पाहायला मिळाले. त्यामुळं या निर्णयाविरोधात त्यांनी पोलिसांसमोरच आपल्या कार्यकर्त्यांसह ठिय्या आंदोलन सुरू केलं. उद्या या ठिकाणी Amit शहांची सभा होणार आहे. त्या दृष्टीने या ठिकाणी चोख police बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. पण आज बच्चू कडू आणि त्यांचे कार्यकर्ते हे मैदानाचा ताबा घेण्यासाठी किंवा मैदानाची पाहणी करण्याकरता गेले असता पोलिसांकडून त्यांना अडवण्यात आलं. त्यावेळी आमच्याकडं निवडणूक आयोगाची रीतसर परवानगी असतानाही आमची अडवणूक का करत आहात असा सवाल बच्चू कडू यांनी उपस्थित केला. यावेळी police अधिकाऱ्यांनी त्यांना समजावण्याचा प्रयत्नही केला, पण ते पोलिसांवर संतापलेले पाहायला मिळाले. या दरम्यान ते पोलिसांच्या पाया पडतानाही दिसले. police भाजपचे कार्यकर्ते असल्याप्रमाणे आमची समजूत का घालत आहेत असा प्रश्नही त्यांनी उपस्थित केला. आम्ही अठरा तारखेला अर्ज भरून रीतसर परवानगी घेतली आहे. Amit Shah यांच्या सभेसाठी जर परवानगी मिळाली असेल तर त्यांनी ती दाखवावी, अन्यथा ज्यांना परवानगी मिळाली आहे त्यांना सभा घेऊ द्यावी असंही बच्चू कडू म्हणाले. मात्र इथं आता Amit शहांचा दौरा ठरला असल्याने सुरक्षेचं कारण पुढं करत बच्चू कडू यांना मैदानात येण्यास प्रतिबंध करण्यात आला. त्यामुळे यानंतर police आणि बच्चू कडू यांच्यामध्ये शाब्दिक बाचाबाची झाल्याने काहीशी खळबळ उडाली होती. दरम्यान बच्चू कडू हे महायुतीकडून आहेत, परंतु असं असतानाही त्यांनी अमरावतीमधून आपला उमेदवार उभा केला आहे. त्यामुळं navneet rana आणि महायुतीसाठी किंवा विरोधकांसाठी ही निवडणूक खूप प्रतिष्ठेची बनत चालली आहे. तर या घटनेविषयी तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून जरूर सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला जाता जाता फक्त एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.